सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस दरम्यान सार्वत्रिक निवडणुकीद्वारे गठीत होणाऱ्या संग्रामपूर तालुक्यातील पन्नास ग्रामपंचायतीच्या सरपंच पदांचे आरक्षण निश्चित करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यानुसार संग्रामपूर तालुक्यातील सरपंच पदाची आरक्षण सोडत सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी संग्रामपूर येथील शासकीय धान्य गोडाऊन येथे निश्चित करण्यात आले आहे. सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता शासकीय धान्य गोदाम संग्रामपूर येथे आरक्षित आरक्षण निश्चित करण्यात येणार आहे. तालुक्यातील नागरिकांनी व पदाधिकाऱ्यांनी सरपंच पदाचे आरक्षण सोडतीस उपस्थित राहावे असे आवाहन निवडणूक अधिकारी तथा तहसीलदार संग्रामपूर प्रशांत पाटील यांनी केले आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, संग्रामपूर.
संग्रामपूर तालुक्यातील पन्नास ग्रामपंचायतीचं सरपंच पदाचं आरक्षण सोडत जे आहे ते दिनांक सोळा रोजी आपल्या तालुक्यात संपन्न होणार आहे. हे जे आरक्षण आहे पन्नास ग्रामपंचायतीचं ते सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीसाठी असणार आहे. तर ह्या पन्नास ग्रामपंचायतीच्या आरक्षण सोडतीचं ठिकाण जे आहे यापूर्वी आपण तहसील कार्यालय दिलं होतं, तर ते आता बदलून आपण नवीन ठिकाण जे आहे ते शासकीय धान्य गोदाम बी एस एन एल ऑफिसच्या शेजारी हे ठेवलेलं आहे. याची सर्व.